मराठी ही आपली मातृभाषा आहे आणि महाराष्ट्रामध्ये मायबोली मराठी आणि मराठी भाषा हे तर आपण सगळ्या शाळांमध्ये, सगळ्या माध्यमांमध्ये मराठी भाषा ही अनिवार्य केली. हे आपल्या सरकारचं काम आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचं काम आपण केलं. अनेक आता ते मी बाकी याच्यामध्ये जात नाही. आपण मराठी भाषेसाठी अखिल भारतीय तर मराठी साहित्य संमेलन असतं, पण विश्वातल्या मराठी लोकांना देखील आपल्या राज्यामध्ये आणून अखिल विश्व मराठी साहित्य संमेलन देखील घेतलं. त्यामुळे मराठी बाबतीमध्ये आता जे कुठल्या कुठल्या शाळेत शिकतात त्यांनी आता मगाशी मुख्यमंत्री महोदय बोलले, त्यामुळे मी त्याच्यावर बोलत नाही. फक्त एवढंच आहे की तेव्हा ताण नव्हता, आता अंमलबजावणी करताना कुठला ताण त्यांच्यावर आला याचं देखील विश्लेषण होईलच. परंतु आमची भूमिका स्पष्ट आहे, मराठीला प्राधान्य, मराठी सक्तीची, हिंदी सक्तीची नाही. आणि हे आता जे मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलंय, दोन्ही जीआर जे रद्द आम्ही केले, आता जो काही निर्णय आहे तो स्थगित केलाय. आणि हे जे आता आपले जाधव, डॉक्टर नरेंद्र जाधव यांची समिती जी आहे त्याच्यात आणखी आता अगोदरच्या समितीमध्ये काही नावं आहेत ती तुम्ही त्याच्यावर मी बोलू इच्छित नाही, परंतु मुलांच्या हिताचा निर्णय, विद्यार्थ्यांच्या हिताचा निर्णय या ठिकाणी घेण्यात यावा अशा प्रकारचा आपली सरकारची भूमिका आहे.